मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जवसाबद्दल योग्य आणि शास्त्रीय पारंपरिक माहिती सांगणार आहे. हे जवस जे लोक आहारामध्ये घेतात त्यांना तर याच्याबद्दल थोडीफार माहिती असेल, पण 90%हून अधिक लोक जवस हे आहारामध्ये घेत नाहीत, ते खात नाहीत आणि काही लोकांना जवस हे माहितीच नसतं. तर अशा लोकांसाठी जवस म्हणजे काय आणि ह्याचे आपल्या शरीरासाठी किती प्रचंड प्रमाणामध्ये फायदे आहेत हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच हे जवस कोणी खायचं, कोणी नाही खायचं, किती प्रमाणामध्ये खायचं, हे सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पुढे पुढे न पळवता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ योग्य वेळेत मिळत जाते. तर या जवसाचे फायदे जाणून घेण्याच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहे की या जवसामध्ये जीवनसत्व, कॅल्शियम, फॅट, फॉस्फरस हे नक्की किती प्रमाणामध्ये असतं आणि आपल्या शरीरामध्ये हे किती प्रमाणामध्ये किती खाल्ल्यावर मिळतं. तर साधारण 20 ग्रॅम जवस जर तुम्ही खाल्लं, म्हणजे 3 ते 4 चमचे तुम्ही जवस खाल्लं, तर यामधनं तुम्हाला 100 किलो कॅलरीज मिळणार आहेत, 5 ते 5.5 ग्रॅम कार्बोहायड्रेट मिळणार आहे, 4 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे, 7 ते 8 ग्रॅम हेल्दी फॅट म्हणजे चांगली चरबी मिळणार आहे. तसंच 30 ते 35 ग्रॅम तुम्हाला कॅल्शियम मिळणार आहे, 35 ते 70 ग्रॅम तुम्हाला फॉस्फरस मिळणार आहे, 1 ग्रॅम फायबर मिळणार आहे आणि 0.55 ग्रॅम तुम्हाला आयर्न म्हणजेच लोह मिळणार आहे. तर लक्षात घ्या, हेच जर जवस तुम्ही तुमच्या आहारामध्ये रोज समावेश करायचा प्रयत्न केला तर तुमच्या शरीरातले अनेक आजार पळणार तर आहेच, त्याचबरोबर तुमचं शरीर हे हेल्दी आणि पहिला फायदा असा आहे की जर तुम्ही जवस खाल्लं तर तुमचं वाढलेलं वजन हे नियंत्रणामध्ये येतं. तुम्हाला खाऊ खाऊ सुटलेली असेल तर ती थांबते. तर तुम्ही जेव्हा जवस खाता तेव्हा जवसामध्ये फायबर्स असतात, म्हणजेच तंतुमय पदार्थ असतात आणि हे फायबर्स तुम्ही जेव्हा खाता तेव्हा ते तुमच्या शरीरातील पाण्यामध्ये विरघळतात. तेव्हा हे तुमच्या शरीरामध्ये जाऊन ते पचन होतात, व्यवस्थित डायजेस्ट होतात आणि शरीरामध्ये जी चढलेली चरबी असते ती पातळ करण्यासाठी हे फायबर मदत करतात. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा जवस खाता तेव्हा तुम्हाला भूक लागत नाही, तुमचं वजन नियंत्रणामध्ये राहतं आणि तुम्हाला भूक न लागण्यामुळे तुम्ही योग्य वेळेमध्ये जेवता, जे जेवता योग्य ते योग्य प्रमाणामध्ये तुम्हाला पचलं जातं. तुमच्या पोटामध्ये, आतड्यांमध्ये हे सगळं व्यवस्थित डायजेस्ट ॲब्झॉर्ब केलं जातं. त्यामुळे तुमचं शरीर आणि वजन हे ॲटोमॅटिक नियंत्रणामध्ये येतं. तर जवस खाल्ल्यामुळे तुमचं शरीरातील वजन हे वाढणार नाही, वाढलेलं वजन असेल तर ते नियंत्रणामध्ये येणार आहे आणि तुम्हाला खाऊ खाऊ सुटत असेल, सारखी भूक लागत असेल तर ती थांबणार आहे. म्हणून तुम्ही जवस हे तुमच्या आहारामध्ये नक्की. दुसरा महत्त्वाचा फायदा असा आहे की जवसामुळे आपल्या शरीरामध्ये होणारे हृदयविकाराचे आजार हे कमी होतात. तुम्हाला जर हार्ट अटॅक येत असेल किंवा हार्ट अटॅकचे धोके तुम्हाला जर वाढलेले असतील तर त्यासाठी सुद्धा हे जवस आपल्याला मदत करतं. जवसामध्ये असलेलं ओमेगा ॲसिड म्हणजेच अल्फा लिपोइक ॲसिड, जेव्हा आपण जवस खातो तेव्हा ते ओमेगा ॲसिडचं रूपांतर अल्फा लिपोइक ॲसिडमध्ये होतं आणि यामुळे आपलं हृदय हे मजबूत बनतं, तंदुरुस्त बनतं, स्ट्रॉंग होतं, ज्यामुळे आपल्याला हे हृदयविकाराचे आजार किंवा झटके यांपासून आपलं संरक्षण होत असतं. हृदय विकाराचे हार्ट अटॅक आणि हे झटके नक्की येतात कसे? तर आपलं हृदय हे कंटिन्यू आपल्या जन्मापासून ते मरणापर्यंत धडधड करत असतं आणि ह्या ज्या नसा जॉईंट असतात ते आपल्या मेंदूला ते पूर्ण शरीराला जॉईंट असतात. तर ह्या ज्या नसा आहे यामध्ये अतिरिक्त चरबी साठते आणि ही चरबी साठली की हृदयाला योग्य प्रमाणामध्ये रक्तपुरवठा होत नाही. ही चरबी कमी करण्याचं काम हे जवस करत असतं. तर पुढचा फायदा असा आहे की ब्लड प्रेशरसाठी म्हणजेच रक्तदाब नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी. तर जवसामुळे रक्तदाब नियंत्रणामध्ये कसा येईल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, तर याचंच उत्तर जाणून घ्या. जवस खाता तर या जवसामध्ये फायबर, तंतुमय पदार्थ, पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न आणि फॅट्स हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. आणि जेव्हा तुम्ही हे जवस खाता ते तुमच्या रक्तवाहिन्यांमधलं रक्त हे हृदयापर्यंत एकदम फास्ट स्पीडने, प्रेशरने न जाता ते नॉर्मल लेवलनी जातं. हृदय हे नॉर्मल ठोक्यांवर चालू असतं. मी हल्ली प्रत्येक घरामध्ये एक तरी ब्लड प्रेशर असलेली व्यक्ती असतेच, त्यामुळे तुम्हाला हे जवस नक्की खायचं आहे. आता पाहिल्याप्रमाणे जवसामध्ये fibre, calcium, potassium, iron, manganese, magnesium हे मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या ह्या हेल्दी राहतात, त्याच्यामध्ये अतिरिक्त चरबी साठत नाही. ह्या हेल्दी राहिल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये असलेलं पूर्ण रक्त देखील हेल्दी होतं. त्याचबरोबर या रक्तवाहिन्या देखील हेल्दी, स्ट्रॉंग आणि निरोगी. एका रिसर्चनुसार हे सिद्ध झालं आहे, जर तुम्ही 20 ते 25 ग्रॅम म्हणजेच 3 ते 4 चमचे रोज जवस खात असेल तर तुमचं रक्त 5 ते 10 mmHg ने कमी होतं. परिणामी तुम्हाला याचा फायदा असा होतो, जर तुम्हाला डोळ्यांचे आजार असतील, किडनीचे आजार असतील, रक्तवाहिन्यांचे आजार, रक्तदाबाचे आजार किंवा शरीरातील तुमचे लिव्हरचे आजार, हे सगळे आजार या रिसर्चमध्ये झालेले सिद्ध झालं आहे. त्यामुळे तुम्हाला जवस हे नक्की खायचं आहे. यामुळे तुम्हाला एवढा सगळा फायदा हा प्रचंड प्रमाणामध्ये होणार आहे. या जवसाचे एवढे सगळे फायदे असतील तर बीपीची गोळी बंद करून आपण जवसच खायला चालू करूया ना, असं तुमच्या मनाला वाटत असेल ना, तर थांबा, असं करू नका. तुम्हाला तुमची बीपी शुगरची ही गोळी चालूच ठेवायची आहे. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला ही गोळी चालूच ठेवायची आहे आणि यासोबतच तुम्हाला हे जवस देखील खायचं आहे. तुम्ही जर जवसाचा तुमच्या आहारामध्ये योग्य प्रमाणामध्ये आणि रोज समावेश केला तर तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही दिवसांनी, काही महिन्यातच ही गोळी डॉक्टरच स्वतःहून सांगतील की तुम्ही बंद करा. चौथा फायदा असा आहे, या जवसामुळे तुम्हाला आतड्यांचे आजार कमी होतात, कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता व्यवस्थित होते, पोट साफ होतं. तुम्हाला जर कडक शौचास येत असेल तर ती नॉर्मल येते, मऊ येते. यामध्ये असलेले फायबर हे शरीरामध्ये जाऊन आतड्यांचे आरोग्य हे व्यवस्थित करतात. पाचवा फायदा असा आहे, शुगर म्हणजेच मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी. तर हे जवस तुम्ही खाल्ल्यामुळे तुमची शुगर हे नियंत्रणामध्ये येणार आहे. ती कशी? तर आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेव्हा जवस खातात, सहावा महत्त्वाचा फायदा असा आहे, हे जवस खाल्ल्यामुळे तुमच्या केसांचं, स्किनचं, दाताचं, हिरड्यांचं आणि हाडांचं हे आरोग्य एकदम मजबूत होतं, स्ट्रॉंग होतं, चेहऱ्यावर तेज येतो, केसांवर चमक येते, शाईन येते, चेहरा ग्लो करतो, तसंच केसांची वाढ देखील होऊ लागते. त्याचबरोबर केस काळेभोर आणि घनदाट देखील होतात. त्याचबरोबर जवसामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शरीराच्या नसांवर, वेगवेगळ्या अवयवांवर आलेला ताण हा कमी करण्याचं काम हे जवस करतं. ते कसं तर जवसामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शरीरामधील जो अतिरिक्त ताण आपल्या नसांवर, रक्तावर किंवा पेशींवर आलेला असतो तो हा सोल्युबल फायबर कमी करतो आणि त्यामधून आपली इम्युन सिस्टीम वाढते, आपल्याला रोगप्रतिकार शक्ती आपली वाढते. त्यामुळे तुमच्या मेंदूचा विकास होणार आहे. जर वाढत्या वयाची मुलं असतील किंवा आजारपणातून उठलेला कोणताही व्यक्ती असेल, यांच्या मेंदूच्या विकासासाठी हे जवस अत्यंत गुणकारी आहे आणि ते मदत देखील करणार आहे. तुमच्या शरीरातील पेशी, नर्व्हस सिस्टीम, तुमची इम्युन सिस्टीम हे पूर्णपणे स्ट्रॉंग करण्याचं काम हे जवस करतं. या जवसात तसंच तुमच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ देखील हे जवस करणार आहे. तुम्ही घेतलेला आहार हा योग्य पद्धतीमध्ये ॲब्झॉर्प्शन, डायजेस्ट हे जवस करतं. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल हे साठून राहत नाही आणि तुमच्या शरीराची, मेंदूची, बुद्धीची ही वाढ होते. या जवसामध्ये जे आयर्न आहे, कॉपर आहे, तुम्ही घेतलेल्या आहारामध्ये हे डायजेस्ट होतं. आता हे जवस किती प्रमाणामध्ये खायचं तर 10 ते 20 ग्रॅम तुम्ही रोज जवस खाऊ शकता. म्हणजेच 2 ते 3 चमचे किंवा 3 ते 4 चमचे तुम्ही हे जवस नक्की खाऊ शकता. आता हे जवस नक्की कसं खायचं तर हे जवस तुम्ही गॅसवर मंद आचेवर भाजून गरम करून घ्यायचं आहे. या जवसाची तुम्ही चटणी खाऊ शकता, कच्चं देखील खाऊ शकता, चावून खाऊ शकता, याची चटणी करू शकता. तसेच जर तुम्हाला दात नसतील तर या जवसाची तुम्ही पावडर देखील करून खाऊ शकता. ही पावडर तुम्ही दुधामध्ये मिक्स करून पिऊ शकता, याचा शेक बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही चपातीमध्ये, भाकरीमध्ये या पिठामध्ये देखील ही पावडर तुम्ही मिक्स करू शकता. तीळ, ओवा, बडीशोप ही गॅसवर मंद आचेवर भाजायची आहे. त्यामध्ये हे जवस तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि हे तुम्हाला सगळं मिश्रण तुम्हाला रोज जेवण झाल्यानंतर 1 चमचा खायचा आहे. अशा मार्फत देखील तुम्ही हे जवस खाऊ शकता. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हे जवस खाऊ शकता. हे जवस कोणी खाऊ नये तर ज्यांच्या रक्त पातळ होण्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या चालू आहे, ज्यांची ट्रीटमेंट चालू आहे, अशा व्यक्तींनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही जवस खाऊ नये. त्यावर ज्या प्रेग्नेंट महिला आहे अशा महिलांनी देखील डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे जवस खाऊ नये. जवस खाल्लेलं चांगलंच आहे, पण तुम्हाला किती प्रमाणामध्ये खायचंय, कोणत्या टायमिंगमध्ये खायचंय याचा तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नंतरच जवस खायला चालू करा. प्रचंड प्रमाणामध्ये असल्याने ह्या जवसाचे फायदे हे तुमच्या फायद्यासाठी तुम्ही याचा वापर करा. आणि हे जवस स्वस्त असतं, मस्त असतं, खायला देखील आरोग्यासाठी चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही नक्की खरेदी करा आणि तुमच्या आहारामध्ये आणा. त्याचे फायदे तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, तुमच्या जवळच्या व्यक्तींना देखील कळाले पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करत जावा, ज्यामुळे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ हे वेळच्या वेळी मिळत.